आता दुपारची 1 वाजून गेली. म्हणलं चला थोडासा व्हिडिओ बनव. पहिला आहे एडिट करायचा राहिला आहे. म्हणलं ते पण तुम्ही बघताय का नाही, म्हणून म्हणलं टाकायलाच नको. चकली ही केलेली घरातलंच बघा. आणि आत्ताशी माझं धुणं भांडे स्वयंपाक फरशा पुसून झाले आणि आता राहिले दळण करायचं. तर मला कसं काय करावं तेच कळा नाही. माझे राधू पण पडले आजारी. आज जवळजवळ 4-5 दिवस झालं तिचं पोट दुखतंय. आधी थोडं थोडं दुखत होतं, पण ह्या 3 दिवसात लय दुखतंय. तिला हॉस्पिटलला नेलतं, काल नेलतं, परवा नेलतं आणि रात्री पण नेलं होतं. तर डॉक्टरने सांगितलं त्या गोळ्या औषधं बघून ह्या औषधाने काय राहेना म्हणलं, दुसऱ्या औषधं बदलून दिल्या, गोळ्या आणि औषधं. म्हणलं हे बघा राहतंय का नाही औषधाने, नाही राहिलं तर सकाळ आणा. तर तिचं काय अजून पोट काय दुखायचं राहे नाही, हातपाय गळटला तिचं, काय झालं काय माहिती. आणि परवा दिवशी पण नेलती हॉस्पिटलमध्ये, खाजगीत नेलती, तिथं पण काय फरक पडा त्या गोळ्या औषधाने, काहीच कमी येईना. रात्रंदिवस वाट बघितली, कमी काय येईना. मग सकाळी पण भाऊजींना डबा दिला हॉस्पिटलमध्ये बघा, का आपल्या छोकूला ॲडमिट केलं आहे, तिचा हात पण मोडला आहे, असं काय म्हणतात त्याला, हात पण तिचा गळ्यात आहे बघा, फ्रॅक्चर का काय म्हणतात ते झालं आहे आणि तिचं ऑपरेशन करायला लावलं आहे. तर कालच्यापासून कोमलताई पण तिथंच येतं तिच्यापाशी. मग केशव भाऊजी येऊन जाऊन करतात, डबंही देतात नेऊन, काय लागन ते देतात. ताईंना पण डबाही दिला. रात्री आम्ही तिथं जाऊन पण वरती गेलो नाही, कारण ओम होता संग दुर्गा होती, त्या सिस्टरने जाऊनच दिलं नाही. म्हणलं आता थोड्या वेळानं राधूला घेऊन गेलं ना जावं म्हणलं. तर ताईंची पण गाठ घ्यायची होती, पण नाही नेलं ह्यांनी. आम्हाला बाहेर उभा केलं आणि राधूच्या गोळ्या आणल्या. दुर्गा रेषा ओढ नको की, गबस की, का पायावर रेषा ओढते, कशी करते. तर राधूचं सारखं कंपास उचकून घेते दप्तरातलं, अवघड आहे. तर ह्यांनी म्हणलं बघा थोडा वाट बघू अजून राहतंय का नाही, कारण तिचं थोडं पण कमी आहे ना, किती पण गोळ्या खाते, औषधही देते तिला. आत्ता मगाशी पण गोळ्या औषधं दिल्यात, तिला जेवायलाही घातलं, 4-5 घास खाते आणि नको म्हणते लगेच, तिला खाऊ पण वाटा नाही. मग म्हणलं बघू ॲडमिट करू, तसं डॉक्टरने सांगितलं आहे, नाही राहिलं तर मग करावंच लागेल. पण तरी पण ह्यांनी म्हणलं 2 तास वाट बघू. आता 1 वाजून गेली, म्हणलं आता तोपर्यंत दळण करा. आता एवढ्यातच कपडे वाळायला टाकले आणि व्हिडिओ बनवायला घेतला. मला तर काय करावं तेच कळा नाही. ओमला पण शाळेत लावला. सकाळी तर गडबडीत घाईघाईत केशव भाऊजींना बिना साखरेचा चहा करून दिला. साखरेची भरणी हातात घेतली, फोन आला, फोनवर बोलत बसली, चहा पावडर टाकली आणि साखर टाकायची विसरली. भाऊजींना चहा दिला तर भाऊजी ताईला हाका मारतात, ताई इकडे. ताईला म्हणतात चहा कसला केला या.
कशाचा केलाय? मग ताईने एक टिपका घेऊन बघितलं जिभेवर, तर साखरच नव्हती त्यात. तिथं सांडला शेंगदाण्याचा कुटा अजून. पहिला चहा ठेवला होता भाऊजींना, ताईंना केलेला, ते पण पालथा झाला म्हणून दुसरा केला. तर तशी अवस्था झाली. काय हे मुलांचं बघून माझंच अजून जास्तच होतं आहे, माझं तर दुर्लक्षच होतं आहे. कशातच काय गोळ्या खायला तर टाईम भेटेना बघा. तर मी माझ्या राधूला एवढं जपते, पण कशानं काय होतं आहे काय माहिती, मला काय कळेनाच आहे. तिला मी बाहेरचं खायला पण देत नाही, कुरकुरे देत नाही, कॅडबरी नाही, काय नाही, बिस्किट नाही. एक तर मी आणतच नाही, आम्ही आणतच नाही, किराणात पण आणत नाही बघा सामान भरला, आणि असं पण आणत नाही. असं अधूनमधून घरी कोणी आलं ना मग ते बिस्किट हे आणतात, पण राधुडं माझं नाही खात, तिला माहिती आहे आपलं दुखतं त्याने, म्हणून ते काय खात नाही. दुर्गा, ओम, कृष्ण हे सगळे खात्यात असलं, म्हणजे घरी आलेली माणसं असतात ना, फॅन म्हणा कोणी म्हणा, ते एक दोन का होईना पुढं आणतात, मग ते खात्यात. पण त्या दोघाला तिघाला पचतं, पण राधू माझ्या काय पचतच नाही. लय नाजूक आहे ती, तिला लय सांभाळते मी, लय जपते खाण्यापिण्याला पण. पण तिला का असं होतं काय माहिती, 2-3 महिन्याला तिचा पोटाचा त्रास काय माहीत काय होतं या. पहिल्यांदा पण सूज आली होती बघा आतडं, तेव्हा आपण त्या टायमाला ॲडमिट होते. आता काय झालं काय माहीत, खोकून खोकून तिला जास्त झालं. ती म्हणते मम्मी खोकलं की मला लय त्रास होतोय, रात्रंदिवस रडते, झोपूनच आहे 2 दिवस झालं, शाळेत पण नाही. काल त्याच्या मॅडमला फोन केला, म्हणलं आज काय लावत नाही, तिला थंडी ताप आहे, पोट हे दुखतंय म्हणलं. म्हणलं चालतंय नीट झालं पाठवा. म्हणलं आज शाळेत लावा. तर रात्री पण रडत होती, थोडा ताप पण होता. परवा रात्री लय तापली होती, बिस्त्यासारखीच पोळत होती. ताप आलाय कमी आता रात्रीपासनं, त्या औषधाने फरक पडलाय. म्हणतात ताप 2-3 दिवस असतो, पण तिचं पोट काय थोडं पण राहणार नाही. खोकले की जास्त तिला असं आतडी ओढून धरल्याने होतं या, मग ते जास्त त्रास होतोय तिला बघा, पोट दुखतंय म्हणते. बघा आता काय होतंय. दुर्गा तू दप्तर कुठं ठेवलं तरी का उचकते? हे एक विचित्राने करतंय. खायला प्यायला ताप देत नाही, हाताने खाते घेऊन सगळं म्हणून ती मागते, भूक लागल्यावर सगळं मला मागून घेते, पण दप्तर उचकायचं काय सोडत नाही. असल्या गोष्टीला मला हे त्रास देते दुर्गा. तिला आंघोळ नव्हती घातली सकाळपासनं, आता कपडे धुतल्यावर तिला आंघोळ घातली, नादीला बळच आंघोळच करायला नको म्हणते. 2 दिवस झालं, फार 11-12 वाजता तिला आंघोळ घालायला. काय करते हां, काय करते?
कशाला घेते तिचं? राधू मला म्हणत होते, मम्मी शाळेत जायचंय, शाळा बुडते. म्हणलं तू तर नीट व्हा आधी, अभ्यास लय करते, एक टाइम जेवत पण नाही. शाळेत आले की ट्युशनला पळते, बळच दम टाकून त्याला जेवायलाही घालावं लागतं बघ. गणपतीची बात पण आहे बघा अजून इथं अशी. ह्यांनी पण पहाट पहाट बघा भाऊजींकडे गेलते. भाऊजींचा 4 वाजताच फोन आला होता, गाडी बंद पडली. तिकडं कार्यक्रमाला गेलतो बघा भाऊजी. येताना पडली गाडी बंद. परत ह्यांनी गेलं, कुठल्या कुठल्या नंबरला फोन लावायचं ते सांगत होतं, मग ते पण केलं. परत मग ह्यांनी मित्राची चारचाकी गाडी घेऊन गेलं. तर म्हणलं जाताना चारचाकी गाडी नेतो, मग कुठली नेलते मला काय माहिती नाही, काय आलं विचारलं नाही. मग अशा आल्यात, आंघोळ केली, झोपलात. म्हणलं थोडा आराम करू दे मला, मग जाऊ म्हणलं हॉस्पिटलला. राधू पण झोपली, गोळ्या औषधं खाऊन बघा. तिचं तोंडच बघू वाटा नाही, लय अडवणी करते. कशाने होते काय माहिती. दुर्गाव किती नीटनाटकं सगळं केलं तरी निमित्तच लागतंय आजारी पडाय मुलांना बघा. अशी उचकते, पडचिंकी का खाली. अशी खुर्ची घेते आणि वर चढते सामान घ्यायला. सगळं विस्कटून टाकते, भिंतीवर रेषा भरते, अशा अशा रेषा ओढते बघा कशा वाढल्या. सगळ्या भिंती तिनंच घाण केला. तर मला लावलंय शाळेत, त्याला रात्री तिकडल्याच घरी ठेवला होता, उशीर झाला. मला म्हणलं मम्मी तू तू घरी जाताना मला उठव. म्हणलं आता सुम झोपला नको उठव. सकाळी रडत होता, उठल्या उठल्या पूजा म्हणली रडत होता. मग इथं आल्या आंघोळ घातली त्याला, उरकायला उशीर झाला. माझे पण झोप व्हायना, 4-5 दिवस झालं. रात्री आम्ही सगळे जागलो. भाऊजींचा फोन आला, ताई तर धडपडूनच उठल्या. मी तर आधीच उठले होते, मी उठले भाऊजींचा फोन आला, कारण राधू रडत होते दुखतंय म्हणून. त्या टायमाला भाऊजींचा फोन आला होता त्या टायमाला बघा. आम्ही पण 1-2 तास जागं होतो. सकाळी उठाय उशीर झाला, रात्री झोपा 1 वाजले, परत जागलो अजून फोन आल्यानंतर. बाय कर. घरातलं ते महालक्ष्मीच्या टायमाला बघा चकली हे बनवले, त्याची पण रेसिपी आहे. पण आता भरपूर दिवस झालं रोजचं चुडवा चलत नाही, तर मागचं कधी चालायचं, म्हणून म्हणलं नकोच आता टाकायला. टाकावं म्हणलं डिलीट करून आपलं मोबाईलमधलं आहे तेवढं. तर घेते दळण करून, तोपर्यंत ह्यांनी उठते आणि राधू पण उठन आणि बघू डॉक्टर काय सांगतात. तिची पण शाळा बुडते, आज 2 दिवस झाले शाळेत नाही बघा.
तर चला, ताई गेला तर कार्तिकीकड. कार्तिकीचे ते तोंडात छकूकड बघा. ताईंकडे गेलात हॉस्पिटलमध्ये. इथे म्हणल्या जाऊन जावं म्हणलं मग. तर चला, इथंच एवढं एंड करते आता. बघू डॉक्टर काय सांगतात.